Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
गोंदवले बुद्रुक इथं महिला बचत गट मेळावा संपन्न. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते नऊ कोटीचं कर्ज वाटप, पाच अवजार बँकांचेही लोकार्पण. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानावर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंचं मार्गदर्शन. उत्कृष्ट कार्याबद्दल बँकांचा आणि घरकुल लाभार्थ्यांचा सन्मान. सातारा जिल्हा परिषदेच्या वतीनं आणि राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली गोंदवले बुद्रुक, तालुका माण इथं दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घरकुल लाभार्थी व महिला बचत गटांचा भव्य मेळावा संपन्न झाला. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत महिला सक्षमीकरणाला बळ देताना या मेळाव्यात माण व खटाव तालुक्यातील स्वयंसहाय्यता गटांना तब्बल नऊ कोटी रुपयांच्या बँक कर्जाचं वितरण करण्यात आले. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे उमेद अभियानाअंतर्गत स्थापन झालेल्या स्वयंसहाय्यता गटांना दिलेले भरीव अर्थबळ. माण आणि खटाव तालुक्यातील बचत गटांना एकूण नऊ कोटी रुपयांच्या कर्जाचं धनादेश मंत्री महोदय यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. याचबरोबर अभियानाच्या निधीतून खरेदी करण्यात आलेल्या पाच अवजार बँकांचं देखील प्रभाग संघांना लोकार्पण करण्यात आले. प्रभाग संघ गटाच्या माध्यमातून खरेदी केलेल्या ट्रॅक्टरच्या चाव्याही महिलांना सुपूर्द करून त्यांच्या उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यात आले. मंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या उद्दिष्टांवर प्रकाश टाकला. त्यांनी ग्रामीण भागातील शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि विशेषतः महिला रोजगार यावर भर देऊनच खऱ्या अर्थानं ग्रामविकास साध्य होईल असं मत व्यक्त केले. त्यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सक्रिय राहण्याचं आवाहन केले. मेळाव्यादरम्यान ग्रामविकासातलं मोलाचं योगदान देणाऱ्या घटकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये बचत गटांना सर्वाधिक कर्ज वाटप करणाऱ्या बँका व त्यांच्या व्यवस्थापकांचा गौरव करण्यात आला. तसेच उत्तम घरकुल बांधकाम, जलतारा योजनेतील उत्कृष्ट काम आणि घनकचरा व्यवस्थापनातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लाभार्थ्यांनाही सन्मानित करण्यात आले. यावेळी जलतारा कामांचं उद्घाटनही संपन्न झाले. विशेष बाब म्हणून अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या महिलांना तातडीची घरकुला मंजुरी देत त्यांना दिलासा देण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, प्रकल्प संचालक उमेद विश्वास सिंग, जिल्हा अभियान व्यवस्थापक अंकुश मोटे, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे मान आणि योगेश कदम खटाव यांची प्रमुख उपस्थिती होती. मेळाव्यासाठी माण व खटाव तालुक्यातील बचत गटांच्या महिला भगिनी, प्रभाग संघाचे प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य व पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.